नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्शन अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. आपण समाजशास्त्र sociology या विषयाची बॅच लॉन्च केलेली आहे आणि अगदी कमी कालावधीमध्ये आपण अत्यंत उदंड असा प्रतिसाद डायरेक्शन अकॅडमीच्या sociology बॅचला दिलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद. आज आपण डायरेक्शन अकॅडमी मार्फत sociology या विषयामधील की पेपर टू चं डिस्कशन या ठिकाणी करणार आहोत की सिलेबस नेमका काय आहे. ऑलरेडी बॅच स्टार्ट झालेली आहे, ऑफलाईन त्याचबरोबर ऑनलाईन मोडमध्ये ही उपलब्ध आहे. इंग्लिश त्याचबरोबर मराठी मीडियम दोन्हीही मीडियममध्ये ही बॅच उपलब्ध आहे. आणि sociology समाजशास्त्र हा विषय सर्वात हायेस्ट स्कोरिंग हा विषय आहे. खूप चांगले मार्क्स आपल्याला समाजशास्त्रामध्ये येऊ शकतात, तीनशे प्लस आपलं टार्गेट आहे. आणि या बॅचच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक चॅप्टरवर नोट्स असतील, प्रत्येक चॅप्टरवर प्रिंटेड नोट्स असतील, प्रत्येक चॅप्टरवर जे महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत ते डिक्टेट केले जातील. त्याचबरोबर या ह्याच्यामध्ये कन्सेप्च्युअल क्लॅरिटी केली जाईल. त्याचबरोबर प्रत्येक चॅप्टर नंतर टेस्ट असणार आहे. एव्हरी पॉईंट आपण टेस्टच्या माध्यमातून सॉल्व्ह करणार आहोत. त्याचबरोबर पी वाय क्यू म्हणजे युपीएससीचे पी वाय क्यू सुद्धा या ठिकाणी आपण सॉल्व्ह करणार आहोत. त्याचबरोबर जर आपण डायरेक्शन अकॅडमीच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत ऑथेंटिक कंटेंट जो आहे, कॉन्टेंट जे आहे तो आपण डायरेक्शन अकॅडमीवर टाकत असतो, तर त्यासाठी बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ निश्चित आवडला असेल तर सबस्क्राईब तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. आणि बॅच लॉन्च झालेली आहे, याचे डेमो लेक्चर सुद्धा यूट्यूबला ॲज वेल ॲज आपल्या डायरेक्शन अकॅडमीच्या ॲपला सुद्धा उपलब्ध आहे. तर यामध्ये पार्ट टू मध्ये, इंट्रोडक्शनच्या पार्ट टू मध्ये आज आपण पेपर टू जो आहे इंडियन सोसायटी, भारतीय समाज, हा सेकंड जो पेपर आहे हायली इंडियन आहे आणि फर्स्ट जो पेपर आहे तो या ठिकाणी एक प्रकारचा होलिस्टिक वेस्टर्न प्रकारचा किंवा थेरॉटिकल पेपर आहे. आणि पहिल्या पेपरचा आपण अभ्यास केल्यानंतर निश्चितच सेकंड पेपरमध्ये सुद्धा त्याची हेल्प होते, कारण सेकंड पेपर जो आहे हा अप्लिकेशन बेस आहे आणि अप्लिकेशन बेसमध्ये सुद्धा तो इंडियन सोसायटी आहे आणि आपण आजूबाजूला राहतो. त्याचबरोबर मनुष्य हा समाजशील प्राणी आहे, आपण समाजामध्ये राहतो आणि त्यामध्ये सुद्धा आपण भारतीय समाजामध्ये राहतो. मग भारतीय समाजाची वैशिष्ट्ये, त्याचबरोबर भारतीय समाजाची संस्कृती, कला, त्याचबरोबर आदिवासी समुदाय या सगळ्याबद्दल माहिती आपल्याला ऑलरेडी असते. त्यामुळे हा जो विषय आहे हा समजून घेण्यासाठी खूप सिंपल साधा आहे. त्याचबरोबर सिलेबस सुद्धा खूप छोटा सिलेबस आहे आणि अत्यंत ऑथेंटिक असा कंटेंट डायरेक्शन अकॅडमी तुम्हाला प्रोव्हाइड करेल याची एक शाश्वती मी तुम्हाला देतो. आणि त्याचे डेमो, त्याच्या पी डी एफ सुद्धा आपल्याला डेमो लेक्चरमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही ती पी डी एफ पहा, डेमो पहा, त्यानंतरच डायरेक्शन अकॅडमीची ही बॅच आपल्याला जॉईन करायची आहे. इंग्लिश मीडियम प्रियंका मॅडम घेत आहेत आणि मराठी मीडियम मी तुम्हाला शिकवत आहे. ठीक आहे, तर यामध्ये मराठी मीडियमसाठी आपण भारतीय समाज आणि जो सेकंड पेपर आहे त्यामध्ये आपण भारतीय समाज संरचना आणि परिवर्तन, भारतीय समाजामधलं नेमकं स्ट्रक्चर कसं आहे, आपण भारतीय समाज, आपण भारतीय आहोत तर आपण या भारतीय समाजामध्ये राहतो, मग आपल्या देशाचं त्या ठिकाणी भारतीय समाजाची, देशाची म्हणण्यापेक्षा आपल्या समाजाची संरचना कशी आहे, स्ट्रक्चर कसं आहे, त्याचबरोबर या समाजामध्ये कसं परिवर्तन होत असतं, त्याचबरोबर समाजामध्ये परिवर्तन होत असताना हे वेद इतर देशांमधील जी काही संस्कृती आहे त्याचा प्रभाव आपल्या देशावर कशा पद्धतीने पडत पडत असतो हे सुद्धा आपल्याला या सिलेबसमध्ये आहे. तर इंडियन सोसायटी, भारतीय समाज, संरचना आणि परिवर्तन, त्यामध्ये आपल्याला गट अ जो आहे, ओके, पार्ट अ, यामध्ये आपले भारतीय समाजाची ओळख, भारतीय समाजाची ओळख, त्यामध्ये सुद्धा आपल्याला जे इंडियन थिंकर्स आहेत, भारतीय समाज अध्ययनाचे परिप्रेक्ष्य, ओके, त्यामध्ये जे काही थॉट्स आहेत, ते जे थिंकर्स आहेत, इंडियन थिंकर आहेत आणि ज्या भारतीय समाजशास्त्रज्ञांनी भारतामधील जो समाज आहे तो कशा प्रकारचा आहे ह्याचं या ठिकाणी विवेचन इथं केलेलं आहे. त्यामध्ये हे प्राच्यविद्याशास्त्र जी एस घुरे यांच्याबद्दल आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर एम एन श्रीनिवास खूप महत्वाचे आहे, संरचनात्मक प्रकार्य प्रकार्यवाद, ओके. त्यानंतर या ठिकाणी मार्क्सवादी समाजवाद, मार्क्सवादी समाजवाद जो आहे ए आर देसाई. आता हे जे थिंकर्स आहेत त्यावर आपल्याला कंपल्सरी क्वेश्चन असतो, हे थिंकर आपल्याला इथं कव्हर करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला वसाहतवादी राजवटीचा, ओके, वसाहतवादी राजवट म्हणजेच ब्रिटिश राजवट जे आहे, ओके, विशेषतः युके जे आहे किंवा ब्रिटन जे आहे, तर यामध्ये ब्रिटिशांचा भारतीय समाजावरील जो परिणाम आहे, भारतीय समाजावरील परिणाम हे आपल्याला इथं अभ्यासायचा आहे. भारतीय राष्ट्रवादाची सामाजिक पार्श्वभूमी, भारतीय राष्ट्रवाद म्हटलेला आहे, नॅशनलिझम. तसं पाहिलं तर भारतीय राष्ट्रवादाची जी काही सुरुवात आहे ते अठराशे पंच्याऐंशीच्या I N C Indian National काँग्रेसच्या स्थापनेपासून सुरू झाली. आता इथं आपल्याला काही इतिहास वाचायचा नाही, आपल्याला इथं भारतीय समाज पाहायचा आहे. मग भारतीय समाजामध्ये राष्ट्राबद्दल जी प्रेम आहे, आपुलकी आहे, ही जी भावना आहे, तर या भावनेची जी काही पार्श्वभूमी आहे, मग त्यामध्ये सामाजिक पार्श्वभूमी नेमकी कशी आहे किंवा समाजावर राष्ट्रवादाची जी भावना आहे त्याचा प्रभाव कसा झाला, या सगळ्या बाबी. त्यानंतर भारतीय परंपरेचे आधुनिकीकरण, आता भारतीय संस्कृती, भारतीय परंपरा याचं आधुनिकीकरण कशा पद्धतीने होत आहे, झालेलं आहे, हे आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर वसाहतवादी कालखंडादरम्यानचा विद्रोह व चळवळी, त्यामध्ये वसाहतवादी कालखंडाच्या दरम्यान जे ब्रिटिशर्स आहेत, जे ख्रिश्चन मिशनरीज आहेत, ते आपल्या देश आपल्या देशामधील जो धर्म आहे, समाज आहे, याच्यावर प्रभाव पडण्याचं काम करत होते. त्यामुळं त्या ठिकाणी विद्रोही चळवळी ज्या आहेत तिथं निर्माण झाल्या. त्याचबरोबर त्या दरम्यानच्या ज्या सामाजिक सुधारणा आहेत, जसं सती प्रथा होती, ओके, त्यामध्ये महत्वाचं काम केलं ते म्हणजे राजाराम मोहन राय यांनी. तर मग सामाजिक सुधारणा कशा पद्धतीच्या झाल्या, ब्रिटिशांचं ह्याच्यामध्ये काय कॉन्ट्रीब्युशन आहे, हे सुद्धा आपण इथं अभ्यासणार आहोत. ठीक आहे, तर <clears throat> हा झाला वसाहतवाद आणि त्याचा भारतीय समाजावरचा परिणाम. त्यानंतर <clears throat> भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा जसा शेती आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी भारतीय समाजामधील ग्रामीण जो समाज आहे याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यामुळे बी या पार्टमध्ये सामाजिक संरचना, सामाजिक संरचना इथं पाहायची आहे. यामध्ये ग्रामीण व कृषक सामाजिक संरचना. आता यामध्ये भारतीय खेड्यांची कल्पना, खेड्यांचा अभ्यास, भारतामधील खेडे कशा प्रकारचे असतात, त्याचबरोबर त्यांचा अभ्यास, त्याचबरोबर त्याच्या संदर्भात केस स्टडी आपल्याला इथं पाहायचे आहे. कारण प्रत्येक क्वेश्चनमध्ये ॲटलिस्ट तुम्ही दोन ते तीन केस स्टडीज टाकणं गरजेचं आहे किंवा थिंकर्सचे थॉट्स टाकणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक विषयाची एक पर्टिक्युलर लँग्वेज असते. जसं समाजशास्त्राची लँग्वेज आहे तर ती लँग्वेज आली तर आपल्याला डेफिनेटली चांगले मार्क येतात. तर अभ्यासांती किंवा लिखाणाच्या ह्याच्यामधून आणि ऑथेंटिक सोर्सच्या माध्यमातून ही लँग्वेज आपल्याला डेव्हलप करता येते. इतर विषयापेक्षा हा विषय खूप स्कोरिंग आहे, त्याचबरोबर खूप सिंपल आहे. ठीक आहे, तर यामध्ये सेकंड कृषक समाज संरचना म्हणजे कृषक समाजाची संरचना स्ट्रक्चर कसं आहे, त्याचबरोबर भू भूधारणा पद्धतीची उत्क्रांती, जमीन सुधारणा. आता हा जो पेपर आहे हा आपल्याला जी एस सोबत सुद्धा रिलेट करता येतो. त्या याच्यामध्ये आपल्याला भूसुधारणा सुद्धा आहे, इकॉनॉमिक्स मध्ये सुद्धा भूसुधारणा आहेत, त्याचबरोबर पेपर वन मध्ये सोशल इश्यूज आहेत, त्याचबरोबर एस ए मध्ये सुद्धा हा पेपर हायली या ठिकाणी किंवा बेनिफिशियल आहे. तर यामध्ये आपल्याला भूसुधारणा पद्धतीची उत्क्रांती, जमीन सुधारणा कशा झाल्या, लँड रिफॉर्म्स कसे झाले हे इथं पाहायचं आहे. त्यानंतर जाती व्यवस्था, आपल्या देशामध्ये जी जाती व्यवस्था आहे याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग आपल्या देशामध्ये जी कास्ट सिस्टीम आहे, ओके, जे मनुस्मृतीमध्ये कास्ट सिस्टीम सांगितलेली आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, ही जी कास्ट सिस्टीम आहे तर या कास्ट सिस्टीम बद्दलचे जे परिप्रेक्ष्य आहेत किंवा थॉट्स आहेत ते आपल्याला इथं पाहायचं आहे की जी एस घुरे काय म्हणतात, श्रीनिवासन काय म्हणतात, लुई दुमा काय म्हणतात किंवा अँड्रे बेट्टी हे जे आहे यांचं मत काय आहे हे आपल्याला इथं पाहायचं आहे. त्यानंतर जाती व्यवस्थेची वैशिष्ट्ये, भारतीय जाती व्यवस्थेची वैशिष्ट्ये, कारण हा जो पेपर आहे हा इंडियन पर्स्पेक्टिव्हनं, इंडियन पॉईंट ऑफ व्ह्यूनं किंवा भारतात भारतीय समाजाचा जो पर्स्पेक्टिव्ह आहे तो इथं आपल्याला पाहायचा आहे. जाती व्यवस्थेची वैशिष्ट्ये कोणती आहे. त्यानंतर अस्पृश्यता, त्याचं स्वरूप आणि परिप्रेक्ष्य. आता यामध्ये अस्पृश्यता म्हणजे काय आणि भारतीय समाजामध्ये ही अस्पृश्यता आपल्याला या ठिकाणी कास्ट सिस्टीम मध्ये दिसते दिसत होती, जी मनुस्मृतीमध्ये सांगितले की ब्राह्मण, शूद्र, वैश्य आणि शूद्र. शूद्र जो आहे या सगळ्यांचं काम करणारा अति तळामधली जो काही गट आहे, ओके, तो म्हणजे काय आहे, शूद्र आहे. अशा प्रकारची जाती व्यवस्था आपल्याला दिसते आपल्या समाजामध्ये. मग त्याचं स्वरूप आणि परिप्रेक्ष्य काय आहे. त्यानंतर भारतीय आदिवासी समुदाय, ओके, ट्रायबल जे काही समुदाय आहे, भारतीय आदिवासी समुदाय, मग यामध्ये परिभाषिक समस्या ह्यांच्या कोणत्या आहेत, ओके, त्याचबरोबर यांचा भौगोलिक विस्तार कशा पद्धतीने आहे, आपल्याला संपूर्ण भारतामधले जे काही जमाती आहेत, ओके, आदिवासी जमाती आहे, याबद्दल आपल्याला अभ्यास करायचा. खूप इंटरेस्टिंग असा सब्जेक्ट आहे मित्रांनो, निश्चित तुम्हाला मार्क येतील. आणि या ह्याच्यामध्ये आपण डेमो लेक्चर सुद्धा दिलेले आहेत. हायली या ठिकाणी ऑथेंटिक सोर्सचा वापर करून आपण हे लेक्चर्स बनवत आहोत.
तर यामध्ये भौगोलिक विस्तार आणि आता सध्या आपल्याकडे टाइम आहे, जून पर्यंत टाइम आहे, म्हणजे sociology हा विषय तीन ते चार महिन्यामध्ये पूर्णपणे पाचशे मार्काची तयारी तुमची करून घेतली जाईल. आत्ताच टाइम आहे, आत्ता जर तुम्ही टाइम दिला ऑप्शनलला, त्याचबरोबर G S one two three फोरला, तर डेफिनेटली आपला रिझल्ट येऊ शकतो. कारण दोन हजार पंचवीस हे गोल्डन चान्स आहे. एम पी एस सीची परीक्षा राज्यसेवा ही पहिल्यांदा डिस्क्रिप्टिव्ह होत आहे, त्यामुळं निश्चितच पेपर क्वेश्चन हा सिम्पल असणार, स्ट्रेट फॉरवर्ड असणार आहे. म्हणून तो यू पी एस सी जसे क्वेश्चन असतात तसेच असतील असं नाही, कारण यू पी एस सीचे क्वेश्चन थोडे या ठिकाणी की इंटरलिंक असतात, तर इथं स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन असणार आहे. त्यामुळं इथं आपण थोडा व्यवस्थित अभ्यास केला तर निश्चितच मार्क येतात. त्यानंतर भौगोलिक विस्तार कसा आहे, त्यानंतर वसाहतवादी धोरणे व जमाती आणि एकात्मतेचे आणि स्वायत्तेचे प्रश्न या ठिकाणी इथं इथं निर्माण झालेले आहेत. मग कोणत्या भागामध्ये कोणती जमात आहे, त्यांची समस्या कशी आहे हे आपल्याला इथं पाहायचं आहे. त्याचबरोबर याच्या दरम्यान आपल्याला केस स्टडी थिंकर्स सुद्धा पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर भारतातील सामाजिक वर्ग, ओके, भारतातील सामाजिक वर्ग. आता यामध्ये की सोशल क्लास जो पाहिलं तर सोशल क्लासमध्ये काय आहे, अप्पर क्लास आहे, नंतर मिडल क्लास आहे, त्यानंतर आहे लोअर क्लास. ओके, तर मग अशा प्रकारचं वर्गीकरण भारतीय समाजाचं केलं जातं. त्यामध्ये कृषक वर्गीय संरचना कशा पद्धतीची आहे, त्याचबरोबर औद्योगिक वर्ग संरचना कशी आहे, भारतातील मध्यम वर्ग. ठीक आहे, तर यामध्ये अशा प्रकारची भारतीय रचना जी आहे ही पिरामिड पद्धती आहे, lower class, middle class, upper या ठिकाणी क्लास. ओके, तर ही संरचना कशी आहे हे आपल्याला इथं पाहायचं आहे. त्यानंतर भारतामधील नातेसंबंधाचा इथं अभ्यास करायचा आहे किंवा की नातेसंबंध कसे आहेत, त्याचबरोबर ट्रायबल्समध्ये किंवा आदिवासी समुदायामध्ये नातेसंबंध कसे असतात, यामधील भारतातील नातेसंबंधाच्या पद्धती, एक तर भारतीय वंशावळ व वंश परंपरा. जर आपल्याला एखादं सर्टिफिकेट पाहिजे असेल तर आपण वंश परंपरा पाहत असतो किंवा वंशावळ पाहत असतो. मग भारतामधील भारतीय वंशावळ वंश परंपरा कशा प्रकारची आहे, नातेसंबंधाचे प्रकार कसे आहेत, किनशिप रिलेशन मधले टाइप्स कसे आहेत, प्रकार कसे आहेत. त्यानंतर भारतीय कुटुंब आणि विवाह पद्धती, आपल्या देशातल्या विवाह पद्धती कशा आहेत, प्रत्येक धर्माची विवाह पद्धत ही डिफरंट डिफरंट असते, त्यामुळं भारतीय समाज आणि त्याची विवाह पद्धती कशी आहे, त्याचबरोबर कुटुंबाचा घरदार विषयक पैलू कसा आहे. त्यानंतर पितृसत्ताक पद्धती, आपल्या देशामध्ये पितृसत्ताक पद्धती आहे, त्याचबरोबर काही आदिवासी समुदाय आहे ज्यामध्ये मातृसत्ताक पद्धती सुद्धा आहे. ठीक आहे, तर पितृसत्ताक पद्धती हक्क व लिंग आधारित श्रम विभाजन आहे, म्हणजे महिलांसाठी किंवा की काम नेमकं कसं असेल किंवा पुरुषांचं काम काय आहे, तर हे जे आहे हे लिंग आधारित श्रम विभाजन सुद्धा आपल्या देशामध्ये आहे. त्यानंतर आपण धर्म व समाज हे पाहणार आहोत. धर्म व समाजामध्ये भारतातील धार्मिक जे समुदाय आहेत, ओके, त्या सर्व समुदायाबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्यानंतर धार्मिक अल्पसंख्याकाच्या समस्या, जे धार्मिक अल्पसंख्याक आहेत म्हणजे मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, जैन असेल, पारसी असेल, ओके, त्यामध्ये ह्यांच्या जे समस्या आहेत, शीख असेल, तर ह्यांच्या समस्या नेमक्या काय आहेत, तर ह्या सुद्धा आपल्याला समाजशास्त्रामध्ये अभ्यास अभ्यासाच्या आहेत, त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्यानंतर आपण ग म्हणजे भाग क मध्ये येणार आहोत, भारतातील सामाजिक परिवर्तन. भारतामध्ये जे काही सामाजिक परिवर्तन होत आहे, समाजामध्ये काही जो चेंज जो घडत आहे तो चेंज किंवा सामाजिक परिवर्तन घडण्यामागचं नेमकं कारण काय आहे हे सुद्धा आपल्याला इथं पाहायचं आहे. पहिला पॉइंट, भारतातील सामाजिक परिवर्तनाची दृष्टी. ओके, एक, विकासासाठीच्या नियोजनाची कल्पना व मिश्र अर्थव्यवस्था. मग विकासासाठी विकास विकास करायचा असेल तर नियोजन महत्वाचं आहे आणि नियोजनामध्ये सुद्धा भारतानं काय केलेले आहे, मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केलेला आहे. इथं बघा मित्रांनो, समाजशास्त्रामध्ये इकॉनॉमिक्सचा सुद्धा इथं या ठिकाणी आपल्याला वापर करता येणार आहे. तर भारतामध्ये भारतानं जी स्वीकारलेली अर्थव्यवस्था आहे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आपण मिश्र अर्थव्यवस्था किंवा पूर्वीपासून आपण मिश्र अर्थव्यवस्था आहे, एकोणनव्वद मध्ये काय आहे आपण ओपन इकॉनॉमी झालेलो आहोत. मग ही जी मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारण्याचं या ठिकाणी की दृष्टिकोन कोणता होता किंवा समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून आपल्याला हे पाहायचं आहे. नंतर संविधान, कायदा आणि सामाजिक समाज परिवर्तन. आता हे असे विषय आहेत ना की जे विषय आपल्याला एस ए मध्ये सुद्धा विचारले जातात, निबंधामध्ये सुद्धा विचारले जातात. त्यामुळं तुम्ही sociology चा अभ्यास करताना स्पेशल निबंधाचा अभ्यास करायची गरज पडत नाही, कारण खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही पे याचा कंटेंट जो वाचत असता, न्यूजपेपर वाचत असताना सुद्धा आपल्याला काय आहे की समाजशास्त्राचं दररोज सामाजिक जे विषय आहे, म्हणजे आपण तुम्हाला पहिली बाब काय आहे तर हा जो सिलेबस आहे हा मुखपाठ झाला पाहिजे, ठीक आहे, म्हणजे तो पाठच झाला पाहिजे, तोंडपाठ झाला पाहिजे, कारण याच्यातला प्रत्येक पॉईंट आपल्याला दररोज काही ना काहीतरी पेपरमधून देऊन जातो. त्यामुळे पेपरमध्ये जर समाजशास्त्राच्या विषयात एखादा इश्यू आला तर तो आपण वाचायचा असतो, त्यामधली जी केस स्टडी आहे किंवा एखादा एक्झाम्पल आहे त्याचा वापर आपल्याला या ठिकाणी पेपरमध्ये करता येतो. म्हणजे sociology हा जो विषय आहे हा करंट रिलेटेड वाचणे हा गरजेचा आहे किंवा करंटच्या सोबत त्याचा संदर्भ घेणं गरजेचं आहे. तर संविधान, कायदा आणि समाज परिवर्तन. संविधान निर्माण करण्यात आलं, संविधानाचा समाजावर काय परिणाम झाला, त्याचबरोबर कायदे, कायद्याचा समाजावर काय परिणाम झाला हे अभ्यास आहे. नंतर शिक्षण आणि समाज परिवर्तन सर्वात महत्वाचं आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. ओके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटल्याप्रमाणे किंवा शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, म्हणजे शिक्षण आणि शिक्षणामुळेच काय होऊ शकतं, समाज परिवर्तन होऊ शकतं. त्यामुळं शिक्षण हे महत्वाचं आहे. तर शिक्षणामध्ये महत्वाचं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे महात्मा फुले आहेत, त्याचबरोबर ज्योतिबाई फुले आहेत. तर यांनी समाजामध्ये शिक्षणाची ज्योत उजळून केली आणि त्या माध्यमातून समाजामध्ये परिवर्तन झालं. आपल्याला समाजामध्ये झालेले जे परिवर्तन आहे किंवा होत असलेले जे परिवर्तन आहे हे त्याचं जे कारण आहे ते म्हणजे शिक्षण आहे. ठीक आहे, तर याचा आपल्याला इथं अभ्यास करायचा आहे. त्यानंतर आपण भारतातील ग्रामीण व कृषक स्थलांतर, म्हणजे भारतामध्ये की ग्रामीण भागामध्ये की स्थलांतर कशा पद्धतीने होत असतं. आता हा सगळा जो भाग आहे हा जिओग्राफीमध्ये सुद्धा आहे, परंतु आपण इथं जे पाहणार आहोत तो सोशोलॉजिकल समाजशास्त्रीय पॉईंट ऑफ व्ह्यूनं पाहणार आहोत. तर अ ग्राम विकास कार्यक्रम सरकारचे कोणते आहेत, समुदाय विकास कार्यक्रम काय आहे, सहकारी संस्था, दारिद्र्य निर्मूलनाचे योजना, तर ह्या इथं आपल्याला पाहायच्या जे आपल्याला जिओग्राफीमध्ये सुद्धा म्हणजे इकॉनॉमिक्समध्ये सुद्धा दिसतात. त्यानंतर हरित क्रांती इकॉनॉमिक्समध्ये आहे, हरित क्रांती आणि सामाजिक परिवर्तन. आता इकॉनॉमिक्समध्ये आपल्याला हरित क्रांती आहे, कशा पद्धतीने झाली, त्याचे काय परिणाम होते, पॉझिटिव्ह निगेटिव्ह सर्व आहे. परंतु या समाजशास्त्रामध्ये काय आहे, हरित क्रांती आणि त्याचा समाजावर झालेला परिणाम आपल्याला इथं पाहायचा आहे. त्यानंतर भारतीय कृषी क्षेत्रातील उत्पादनाच्या बदलत्या पद्धती, भारतातील जे कृषी उत्पादन आहे याच्यामध्ये कशा पद्धतीने बदल होत आहे. ओके, तर आपला समाज मॉडर्न झालेला आहे, मॉडर्न टेक्नॉलॉजीचा वापर करत आहे, मग हे जे बदल आहेत हे आपल्याला अभ्यासायचे आहेत. त्यानंतर ग्रामीण श्रमिक वर्ग, गुलामी, स्थलांतर या बाबी आपल्याला इथं अधोरेखित केलेल्या आहेत, त्या सुद्धा अभ्यासायच्या आहेत. त्यानंतर भारतातील औद्योगिकरण आणि नागरीकरण, भारतामध्ये जे औद्योगिकरण झालेलं आहे किंवा खऱ्या अर्थानं औद्योगिकरणाला सुरुवात ही युरोपमध्ये झाली, त्यानंतर भारतामध्ये ब्रिटिशांच्या मार्फत औद्योगिकरणाला सुरुवात झाली आणि हे औद्योगिकरण झाल्यानंतर आज आपण पाहतो की भारतीय समाजावर औद्योगिकरणाचा कसा परिणाम झालेला आहे, नागरीकरणाचा कसा परिणाम झालेला आहे, त्यामध्ये भारतातील आधुनिक उद्योगाची उत्क्रांती कशी झाली, त्यानंतर भारतात नागरी वसाहतींची वाढ, भारतामध्ये जी नागरी वसाहत आहे ती मोठ्या प्रमाणात वाढते, कारण स्थलांतरित व्यक्ती म्हणजे व्यक्ती स्थलांतर करतात कशासाठी, तो रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी यासाठी. मग त्याचबरोबर कामगार वर्ग, संरचना, वाढ आणि वर्गीय गतिशीलता कशी आहे. वर्गीय गतिशीलता म्हणजे काय आहे, जे या ठिकाणी क्लास स्ट्रक्चर आहे किंवा वर्ग व्यवस्था आहे, या वर्ग व्यवस्थेमधून एखादा व्यक्ती मिडल क्लासमध्ये आहे तो सुद्धा अप्पर क्लासमध्ये जाऊ शकतो, तर अशा प्रकारची वर्गीय गतिशीलता आहे. त्यानंतर अनौपचारिक क्षेत्र आहे, बाल कामगार आहे, याच्याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे आहे. त्यानंतर शहरी क्षेत्रातील झोपडपट्ट्या आणि आणि त्यांची वंचितता, त्यांना नेमके कोणकोणत्या सुविधा मिळत नाहीत, झोपडपट्ट्याचे जे प्रश्न आहेत ते कशा पद्धतीचे आहेत हे सुद्धा आपल्याला इथं अभ्यासायचे आहेत. त्यानंतर राजकारण व समाज हे पाहायचं आहे आपल्याला, राजकारण व समाज. आता राजकारण व समाज पाहत असताना राष्ट्र म्हणजे काय, लोकशाही म्हणजे काय, नागरिकत्व, ओके, या बाबी आपल्या या संकल्पना क्लिअर करायच्या आहेत. नंतर राजकीय पक्ष, दबाव गट, प्रेशर ग्रुप, त्या आता जसं आपण आज पाहतो की न्यूजपेपरमध्ये किसान मोर्चा आहे, हा काय आहे, दबाव गट आहे जो सरकारवर दबाव आणत आहे की जी काही मिनिमम सपोर्ट प्राइस आहे ते त्या त्यांना देण्यात यावी, तर यासाठी हा दबाव गट आहे. त्याचबरोबर सामाजिक आणि राजकीय अभिजन काय आहे हे पाहायचं आहे. नंतर प्रादेशिकतावाद, ओके, जर प्रादेशिकतावाद म्हणजे काय आहे, सत्तेचं विकेंद्रीकरण कसं केलेलं आहे, आपण पंचायत राजमध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण केलेलं आहे. त्यानंतर निर्धर्मीकरण म्हणजे काय हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर आपण आधुनिक भारतातील सामाजिक चळवळी ज्या झाल्या होत्या त्या आपल्याला इथं पाहायचं आहे की सामाजिक चळवळी आधुनिक भारतामध्ये कोणकोणत्या झाल्या होत्या, त्या चळवळी कशा पद्धतीच्या होत्या. एक तर कृषक चळवळ, त्याचबरोबर शेतकरी आंदोलन, त्याचबरोबर स्त्रियांच्या चळवळी. आता आपल्याला ह्या सगळ्या भारतामधल्या चळवळी पाहायच्या आहेत, आधुनिक भारतातील सामाजिक चळवळी. त्यानंतर मागासवर्ग व दलित चळवळ आहे. दलित ज्याला आपण या ठिकाणी पॅन्थर असं म्हणतो, तर पॅन्थरची जी चळवळ होती ती सुद्धा आपल्याला पाहायची आहे. त्याचबरोबर पर्यावरणाची चळवळ, तर यामध्ये सुंदरलाल बहुगुणा यांची पर्यावरणाची की चिपको जे आंदोलन होतं होते ओके उत्तराखंडमध्ये, त्याबद्दल आपल्याला इथं माहिती पाहिजे आहे, जो sociology चा भाग आहे. त्यानंतर वांशिक वांशिकता व अस्मितेवर आधारलेली चळवळ, अस्मिता म्हणजे आपल्या किंवा देशाची अस्मिता असेल किंवा या ठिकाणी मग त्या राज्याची अस्मिता असेल, त्याला आपण भूमिपुत्र असं म्हणतो. ओके, तर मग त्या आधारावर किंवा त्यावर आधारलेल्या चळवळी कोणत्या आहेत. त्यानंतर आपण लोकसंख्या गतितत्व बघणार आहोत की लोकसंख्येचा आकारमान, वाढ, रचना आणि वितरण. कारण देशा जगामध्ये सर्वाधिक लोकसंख्या असणारा जो देश आहे तो म्हणजे आपला भारत आहे. मग यामध्ये ही कशा पद्धतीने रचना आहे, वाढ कशी होत आहे, लोकसंख्या वाढीचे घटक, जन्म, मृत्यू, स्थलांतर, लोकसंख्या धोरण व कुटुंब नियोजन हे महत्वाचं आहे. नंतर अलीकडे उद्भवलेल्या प्रश्न समस्या कोणत्या आहेत, वृद्धत्व, लिंगदर, बाल मृत्यूदर, शिशु मृत्यूदर आणि प्रजोत्पादक आरोग्य, याच्यावर आपल्याला काय आहे तर फोकस करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सामाजिक स्थित्यंतराच्या समस्या, ओके, जे सामाजिक स्थित्यंतर होत असतं त्याच्या समस्या काय आहे, विकासाचे अरिष्ट काय आहे, विस्थापन, पर्यावरणाच्या समस्या काय आहेत, शाश्वत विकास ज्याला आपण म्हणतो. मग शाश्वत विकासामध्ये काय आहे, पर्यावरण हे महत्वाचं आहे, तर पर्यावरणाचा समतोल गाठणं गरजेचं आहे. जर पर्यावरणाचा समतोल बिघडला तर काय आहे, तर या ह्याच्यामध्ये देशाची उन्नती होणार नाही. त्याचबरोबर आपल्या वर किंवा आपल्या देशामध्ये राहणाऱ्या व्यक्तींवर सुद्धा त्याचा इफेक्ट पडतो. त्यानंतर दारिद्र्य आपल्याला अर्थशास्त्रामध्ये सुद्धा आहे, पण इथं आपल्याला दारिद्र्य, सामाजिक दारिद्र्य, वंचित वंचित अवस्था, त्याचबरोबर विषमता काय आहे, त्यानंतर महिलावरचे जे होणारे हिंसाचार आहे. आता यामध्ये आपण न्यूजपेपरमध्ये अनेक गोष्टी, अनेक सोशल समस्या, सामाजिक समस्या वाचत असतो. ते जर आपण लिहून ठेवल्या, एक जर व्यवस्थित वही केली, नोटबुक केली, तर त्याचा फायदा, त्याचा वापर आपल्याला या ठिकाणी केस स्टडी किंवा एक्झाम्पल म्हणून देता येतं. तर यामध्ये महिलावरचा हिंसाचार, जातीय संघर्ष, जाती जातीमध्ये संघर्ष, आज आपण पाहतो की जाती जाती मध्ये संघर्ष खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. मग ते जे एक्झाम्पल्स आहेत ते सुद्धा आपल्याला इथं देता येतील.
नंतर वांशिक वांशिक संघर्ष आहे, धर्म आधारित संघर्ष आहे, त्याचबरोबर धार्मिक पुनर्जीवनवाद आहे, त्यानंतर निरक्षरता व विषमता आहे. तर अशा प्रकारे या ह्याच्यामध्ये हा जो सिलेबस आहे अगदी सिंपल छोटा सिलेबस आहे आणि हायली या ठिकाणी काय आहे किंवा हाय स्कोरिंग देणारा असा सब्जेक्ट आहे. तर या विषयाची batch English medium Priyanka madam online पद्धतीने घेतात, मराठी मीडियम ही ऑफलाईन त्याचबरोबर ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला प्रिंटेड नोट्स मिळतील, डिक्टेट केलं जाईल, अगदी या ठिकाणी ऑथेंटिक सोर्स दिला जाईल, कारण मराठीमध्ये ऑथेंटिक सोर्स हा उपलब्ध नाही. त्यामुळे मित्रांना मित्रांनो तुम्हाला एक प्रकारचं स्पून फिडिंग करण्याचं काम आम्ही करू. फक्त तुम्ही काय करायचं आहे, काही गोष्टी फॉलो करायच्या आहेत तर डेफिनेटली रिझल्ट येऊ शकतो, चांगले मार्क्स तुम्हाला येतील. आपलं टार्गेट आहे की तीनशे प्लस मार्क येणे. तर यामध्ये या बॅचच्या माध्यमातून ही बॅच ऑफलाईन त्याचबरोबर ऑनलाईन आहे. प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला क्लासच्या नोट्स असतील, प्रत्येक टॉपिकवर टेस्ट असेल, त्याचबरोबर उत्तर लिखाणाचं जे काही विशेष भर आहे किंवा फोकस की नेमकं आन्सर रायटिंग कशी करायची आहे. सुरुवातीला बेसिकपासून आपण आन्सर रायटिंग करायचं की तुम्ही फक्त लिहा, लिहिल्यानंतर तुम्हाला निश्चितच थोडं थोडं जे काय आहे त्यामध्ये इनपुट दिलं जाईल आणि त्या अंतर्गत तुमची जी रायटिंग आहे ती प्रोग्रेसिव्हली चांगली होईल. त्यानंतर प्रत्येक टॉपिकवर टेस्ट असेल, त्याचबरोबर पर्सनल मेंटरशिप असणार आहे. तर अशा प्रकारची ही sociology बॅच. त्याचबरोबर या ठिकाणी सह्याद्री बॅच सुद्धा मित्रांनो सुरू झालेली आहे. अगदी दर्जेदार टीचिंग, ज्यांना या ठिकाणी UPSC अनुभव आहे असेच व्यक्ती आपल्याकडं फॅकल्टी म्हणून आहे, त्यांच्या सगळ्यांची लेक्चर यूट्यूबवर डेमो लेक्चर्स अवेलेबल आहे. त्याचबरोबर ऑफलाईनला सुद्धा तुम्ही तीन दिवस डेमो करू शकता. तर यामध्ये आपण स्टेज वन फाउंडेशन घेतो, स्टेज टूला काय आहे मेन्स ओरिएंटेड अप्रोच तुमची बिल्ड केली जाते. त्यानंतर यामध्ये ते स्टेज थ्री जे आहे पूर्वपरीक्षा, एम सी क्यूज आहेत आणि पर्सनल मेंटरशिप सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केली जाते. त्याचबरोबर प्रत्येक पॉईंटवर प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला प्रिंटेड नोट्स असतील. तर या बॅचची सर्व डेमो लेक्चर्स आपल्या यूट्यूबवर उपलब्ध आहेत. तर यूट्यूबवर त्याचबरोबर ॲप्लिकेशनवर सुद्धा उपलब्ध आहे. ज्यांना ऑनलाईन बॅच जॉईन करायची आहे sociology त्याचबरोबर जी एस सी, तर ते ऑनलाईनला ऑनलाईन जॉईन करू शकतात. त्याचा त्यासाठी डायरेक्शन अकॅडमीचं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर संपूर्ण माहिती त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर डेमो लेक्चरसुद्धा आहे. आपण एवढे पेशन्सली हे लेक्चर्स ऐकलं, डेफिनेटली तुम्हाला या माध्यमातून थोडीफार आयडिया आली असेल की sociology म्हणजे काय आहे, कसा सिलेबस आहे. तर just syllabus go through, syllabus पाठ करा. मराठीमध्ये सुद्धा खूप चांगले मार्क येतात. ठीक आहे, thank you, all the best. मित्रांना शेअर करायला विसरू नका. जय हिंद.